अल्‍पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार, आंबेतच्या नराधमाविरोधात गुन्हा दाखल. लग्नाची विचारणा करताच विश्वामित्री पावित्रा, महाड पोलीस आरोपीच्या शोधात. अल्‍पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर वारंवार बलात्कार करणाऱ्या नराधमाविरोधात महाड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिब लियाकत पोपेरे असं आरोपीचं नाव आहे. तो म्हसळा तालुक्यातील आंबेत इथला रहिवासी आहे. महाड तालुक्याच्या खाडीपट्ट्यातील एका गावातील अल्‍पवयीन मुलीला या लिंगपिसाटानं प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. तिला लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिच्याशी शरीर संबंध ठेवले. गेले वर्षभर तो तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात असे. कधी जंगलात तर कधी फार्म हाऊसवर नेऊन तो तिच्यावर बलात्कार करीत होता. मुलीनं लग्नाबाबत विचारलं असता त्याने विश्वामित्री पवित्र घेतला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या मुलीनं महाड तालुका पोलीस ठाणे गाठलं. या तरुणाविरोधात तिनं फिर्याद दिली. पोलिसांनी या प्रकरणी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून फरार आरोपीचा शोध सुरू आहे.